नमस्कार मैत्रिणींनो, तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी ही आपली फुगा बाही झालेली आहे आणि एकदम छान अशी झालेली आहे. तर ही कस्टमरची बाही आहे. तर इथे मी घालून दाखवलेले आहे तुम्हाला, तर किती फिनिशिंग वगैरे मध्ये बसल्या बघू शकता तुम्ही. तर मी याचं कटिंग आणि टिचिंग दाखवणार आहे. तर इथे लागणारे मी अस्तर वगैरे कट केलेलं आहे आणि अशा पद्धतीची आपल्याला पट्टी लागणार आहे. त्यानंतर साधी जी बाही आपली असते नेहमीची ती कटिंग करून घ्यायची आहे. ती कटिंग केल्यानंतर आपल्याला असा चौकोनी कपडा डबल फोल्ड केलेला इथे बघू शकता. तर मी हा डबल फोल्ड कपडा केलेला, तर आपल्या साध्या बाहीपेक्षा पाच इंच किंवा तुम्ही साडेचार इंचसुद्धा घेऊ शकता कपडा जर कमी असेल तर. आणि अशा पद्धतीने आपल्याला रेष मारून घ्यायची आहे. रेष मारून घेतल्यामुळं काय होतं, आपल्याला फक्त कट करून पण इथं घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला काय होतं की आपल्याला फक्त प्लेटा इथून ते इथेपर्यंतच टाकायच्या आहेत. तर प्लेटा टाकता वेळेस थोडंसं एक एक इंच पुढून टाकायचे आहेत, कारण आपला हा कपडा जो असतो तो एक्स्ट्रा असतो. तर आपल्याला प्लेटा अशा भरपूर होतात आणि प्लेटा भरपूर झाल्यामुळं काय होतं, छान दिसते ही फुगा बाही. आणि ही फुगा बाही जी आहे ती प्लेनमध्ये आहे, अशी फुगत नाही आहे, कारण तुम्ही भरपूर ठिकाणी बघितला चिला फुगा असा फुगत्याला जास्त वगैरे दिसतो, तर तशा पद्धतीने नाही आहे. त्यासाठी वेगळं कटिंग असतं त्या फुगाबाईचं आणि ह्या फुगाबाईचं प्लेनमध्ये कटिंग असतं, म्हणजे एकदम आपण असा चौकोनी कपडा घेऊ शकतो. बाहीच्या उंचीपेक्षा थोडा जास्त घ्यायचा, म्हणजे साधी बाही असते त्याच्यापेक्षा दोन इंचानं जास्त हा कपडा घ्यायचा. आणि ह्या प्लेटा मी आधी सवच्या आपल्याकडे मारल्या, त्यानंतर ह्या प्लेटा मी ज्या आहेत त्या उलट्या टाकत आहे, तुम्ही बघू शकता इथं. जशा मी इथे स्टेप बाय स्टेपमध्ये ह्या प्लेटा म्हणजे अशा टाकत आहे त्या पद्धतीने तुम्ही प्लेटांची उलट बाजू करून घ्या, कारण दिसता वेळेस त्या खूप सुंदर आणि छान दिसतात. जास्त फुगा पण दिसत नाही आणि कमी पण दिसत नाही, असं प्लेन पण दिसत नाही बाहीवर घातल्यानंतर. मगाशी तुम्ही बघितलंच आजचीला. तर अशा पद्धतीने उलट सुलट बाजू बघून घ्यायची आणि उलट्याच बाजूला आपल्याला ही जी फुगा बाही आहे ती आतल्या साईडूनच जॉईंट करून घ्यायची आहेत, कारण मगाशी जी मी पट्टी तुम्हाला दाखवली होती ती मी ते आता जॉईंट करून घेणार आहे. आपल्याला दंडा कुठली जी साईड असते फिटिंगची दंडघेर, त्या साईडून पट्टी लावायची असते, तर त्यासाठी आपल्याला ही उलटी बाजू जी आहे ती कुठल्या साईडूनच तुम्ही काय करायचं आहे, आपल्याला ही साधी बाही सिंपल आहे ती शिवून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, मी पाच इंचाला कपडा म्हणजे इंच एक्स्ट्रा घेतला होता, म्हणजे जो मेन पीस आहे साडीतला, तर पिवळा कलरचा पीस आहे.
तर आतमध्ये अस्तर पिवळ्या कलरचं मी यूज केलेलं आहे. तर तुम्ही एकच कलर कुठला तरी यूज करू शकता, कारण ह्यात हिरवा कलर आणि पिवळा कलर असे दोन्ही मिक्स होते आणि खूप सुंदर अशी साडी होती त्यांची कस्टमरची, तर ते छान वाटत होतं, म्हणून मी यासाठी हा व्हिडिओ इथे शेअर केलेला आहे तुमच्यासोबत. तर कमेंटमध्ये सांगा कसा वाटला हा व्हिडिओ. आणि राहिलेला जो कपडा असतो साईडचा तो कट करून घ्या, एक्स्टर्नल जो असतो तो. इथे बघू शकता किती सुंदर अशा हे दिसत आहेत. तर इथे काय झालेलं होतं की त्यांची जी ब्लाऊजची कडची काठ होता ब्लाऊज पिसाचा, तर त्याला थोडीशी अशी डिझाईन होती, म्हणजे थोडं छोटं छोटं ते मणी असतात ना काचेसारखे चिकटलेले असतात रेडीमेड, त्या पद्धतीने होतं. तर मी तिचीच पट्टी एक इंचाची अशी कट केलेली आहे आणि जेणेकरून ती वरती यावी असं छोटं छोटं मणी इथे बघू शकता अशी थोडीशी लावून आतल्या साईडून घेतलेली आहे आणि एक साईडून मी अशी थोडीशी फोल्ड केलेली आहे, का तर ते मणी जे आहेत ना ते वरनं असं छान दिसावे यासाठी. ते मणी एकदम म्हणजे असं आपला दहा सुई मॉडेल वगैरे असं ह्याची काही काळजी करू नका, कारण ते हे असतात एकदम नाजूक असतात, त्यांना काही होत नाही आणि वरून दिसता वेळेस ते बाहीवरती एकदम फिनिशनमध्ये दिसतात आणि छान दिसत होतात ते. अशा पद्धतीने ही बाही आपली आतून कपडावरती फोल्ड करायचा आहे थोडासा दुमटून आणि अशी बाहीला आपल्या खालच्या बाजून असा गोट टाईपमध्ये घ्यायचा आहे, पण गोट आपला खूप बारीक असतो तर हे थोडंसं मोठं असतं. तर इथे बघू शकता खूप सुंदर अशी बाही ही आपली तयार झालेली आहे. तर मी ही बाही आपल्याला कशा पद्धतीने शोल्डरला जॉईन करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. इथे आपल्याला काय करायचं आहे, इथे मध्य सेंटरला आपला जो शोल्डर असतो त्या ठिकाणी बाहीचा मध्य सेंटर काढून घ्यायचा आहे. इथे बघू शकता इथे, आणि मी मध्य सेंटर काढलेलं आहे. प्लेटासुद्धा आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आणि पहिल्यांदा आपल्याला बरोबर शोल्डरच्या ठिकाणी आपल्याला बाही ही जॉईंट करायची, कारण का होतं इकडे तिकडे तिरका फुगा वगैरे दिसत नाही, ह्यासाठी तुम्ही मध्ये सेंटर नेहमी कुठलीही डिझाईन केली सा तरी त्याच्यात मध्ये सेंटर काढून बाही जॉईंट करायची आणि त्यानंतर आपल्याला डब्बल शिलाई काम करायचं आहे, जेणेकरून काय होतं बाही उसवू नये वगैरे यासाठी. तर बरोबर बघा सेंटरवरती माझ्या ह्या बाह्या आलेल्या आहेत, म्हणजे प्लेटा ज्या आहेत ते, आणि खालची जी बाजू आपली असते फिटिंगची तिथं काही प्रॉब्लेम येऊ नये. तर इथे माझं थोडंसं एक्स्ट्रा फिटिंगसाठी झालं होतं, तर मी इथे घेत आहे फिटिंग करून ब्लाऊज आणि मी तुम्हाला फायनल लुक बाहीचा कसा वगैरे झाला हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा. तर इथे बघू शकता खूप सुंदर अशी बाही तयार झालेली आहे आणि इथे मी दोन्ही जॉईंट बाह्या केल्यानंतर ह्या बाह्या ब्लाऊजचा पूर्ण व्हिडिओ घेतलेला आहे. तर बघू शकता किती सुंदर असं छान हा ब्लाऊज दिसत आहे. तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा.